गाड्या वळल्या पंचवीस मध्ये.
अभिषेक देशमुख मायणी यांच्याकडून ड्रायव्हरला दोनशे बक्षीस, ड्रायव्हर आपलं बक्षीस घेऊन जायचंय.
सुटला. पंचवीस सुटला आणि पंचवीस मध्ये लढत चलो एकूण चार गाड्यामध्ये. अतिशय सुंदर अशी गाडी पळते. परवा मैदान झालं पेडगावकरांचं, त्या पेडगावकरांच्या मैदानातला एक नंबरचा मान पटकावलेला असा हरण्या आणि त्याच्यासोबत घोटकरांचा सर्जा. अतिशय सुंदर अशी गाडी पळवली. असील नाग मांडव्याचा बाळू डायव्हरनं उर्फ गौरव डायव्हरनं. गाडी क्रमांक पंचवीस चा निकाल, पंचवीस चा निकाल आहे. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी आई एकविरा प्रसन्न अरुण पाटील नाना प्रधान घोट दर्जाई या गाडीचा एक नंबरला विजय गाडी मालकाचं, त्यावरती वाचलेला गौरव ड्रायव्हर मांडवेकरांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला साहिल प्रतिष्ठान दोरली, हेमंतदादा फुले दोरली, बंडा नाना वाडे आणि सोमनाथ जगदाळे पेडगावकरांचा.